नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सावली सारंगला चावू लागते की दाराबाहेर कोणीतरी ये. आता सारंग मस्त गाणं लावतो आणि हळूहळू सावलीजवळ जात असतो, पण तो आता सावलीच्या जरा जास्तच जवळ जातो. तेवढ्यात त्यांना बाहेरून आवाज येतो. आता सारंग दचकून जागा होतो आणि मोठ्याने ओरडतो, कोण आहे बाहेर? आता अस्मी तिथून पळ काढते. जयंती आरशात बघते आणि म्हणते, वा वा वा, श्रीमंत माणसाचा थाटच वेगळा आहे. ह्या घरात आल्यापासनं कसं श्रीमंत वाटतंय. खरं तर माझा पण चेहरा अशा श्रीमंत माणसाच्या घरात यायचा होता, पण जाऊ द्या. ते आता परफ्यूम मारत असते, तेवढेच सावली येते. जयंती म्हणते, सावळे तू इथं? सावली म्हणते, वहिनी तुमच्यासाठी गिफ्ट पाठवले, सारंग सरांनी द्यायला सांगितले. जयंती म्हणते, बाय बाय बाय, कुठे गिफ्ट? सावली म्हणते, किचनमध्ये. जयंती म्हणते, होय मग पुढं येते मी. आता सगळेच खाली जातात. सारंग म्हणतो, तुम्हाला काय गरज आहे जायची, आणि मला सांगा तुम्ही कुठे जाणार आहे? चंद्रकांत म्हणतो, एकनाथजी थांबा, अहो दुसरीकडे कुठे जाणार? एकनाथ म्हणतो, माझे दोन मित्र आहे, त्यांनी बोलवलं. सारंग म्हणतो, मुलीच्या घरापेक्षा मित्रांची घरं जवळची वाटतात का? का जायचं तुम्हाला? कानू म्हणते, कसं आहे ना जवळपू, जेवणामध्ये मीठ व्यवस्थित असलं तर जेवण छान लागतं, पण जास्त झालं की त्याची चव बदलते. एकनाथ स्माईल करत म्हणतो, सारंग त्या बरोबर बोलतायत, ते स्वाभिमानी आहे, नाही थांबणार. पण एकनाथजी तुम्हाला कसली गरज लागली तर हक्काने सांगा आणि हक्काने या, हे तुमचंच घर आहे. जयंती म्हणते, सावळे ते गिफ्ट. सावली डोक्याला हात लावत म्हणते, विसरलेच. जयंती म्हणते, थांब थांब मी घेते. ते आता सगळे गिफ्ट त्याबरोबर पर्सही घेऊन जाते. ऐश्वर्या ते म्हणते, हे भागवत कुटुंब आता रडत बसणार आणि त्या मुलीला तर कुठे तोंड दाखवायची जागा राहणार नाही. ती फोन करून म्हणते, इन्स्पेक्टर लागला की नाही पैशाचा तपास? ते म्हणतात, मॅडम तपास चालू आहे. ऐश्वर्या म्हणते, फक्त कंपनीत, घरातल्या लोकांचा नाही केला? ते म्हणतात, घरात म्हणजे? ऐश्वर्या म्हणते, सखदेव भागवत, माझा त्याच्यावर संशय, तुम्ही त्याच्या घराची झडती घ्या. ती आत निघून जाते आणि बबलू बाहेर येतो आणि म्हणतो, सखदेव दादाच्या घराची झडती? ऐश्वर्यानीचं नक्की चाललंय काय? सगळे भागवत बाहेर जातात. कानू म्हणते, अहो आता कुठं जायचं? तेवढ्यात भैरव येते आणि म्हणते, चला सावली, मी तुला शब्द दिला होता ना, तो मी पाळणार. सगळे बघत असतात. भैरव म्हणते, जयंती बस गाडीमध्ये. जयंती हसत आता गाडीत बसते. ती सगळ्यांना म्हणते, बसा आता. आता भैरवी कुलूप उघडत असते. जयंती म्हणते, उघडा उघडा.
आधी कशाला एवढा माज दाखवायचा? भैरवी बघायला लागते. ती ती नाही म्हणजे हे लोक. चला आता बघत नका बसू, उघडा पटकन कुलूप. भैरवी आत नेते आणि म्हणते, तसं पण मला तुम्हाला घराबाहेर नव्हतं काढायचं, फक्त दाखवून द्यायचं होतं माझ्याशी गद्दारी केल्यानंतर काय होईल. काही वाण सामान लागत असेल तर ऑर्डर करा. आणि हो, मी सावलीला शब्द दिला आहे, शेवटपर्यंत तुमची काळजी घेईल. मी माझा शब्द पाळला आहे. त्याचा सावलीला फोन करून म्हणते, सावली मी माझा शब्द पाळला. सावली म्हणते, भैरवमाई मी पण माझा शब्द पाळणार. सोम आणि बबलू जातात आणि सावलीला म्हणतात, ऐश्वर्यानी फोनवर बोलत होती, तिला सगदेव दादावर संशय आहे आणि तिने इन्स्पेक्टरला घराची झडती घ्यायला सांगितली. सावली म्हणते, काय? सोम म्हणतो, सगदेव दादाला फोन करतो. सगदेव म्हणतो, जयंती अगं चल ना, हे आवरू लाग. कानू बॅग उचलते आणि सगळे पैसे खाली पडतात. कानू तोंडाला हात लावत म्हणते, एवढे पैसे? एकनाथ सगदेव म्हणतात, एवढे पैसे? तेवढ्यात सगदेवचा फोन असतो. सोम म्हणतो, दादा पैशाची बॅग आली का? सगदेव म्हणतो, हे काय पैसे समोरच पडलेले. तो म्हणतो, हे सगळं ऐश्वर्या वहिनीचं काम आहे, तिने पोलिसांना कळवलं. तेवढ्यात पोलिसांची गाडी वाजते. सगदेव म्हणतो, आले पोलीस. पोलीस विचारतात, सगदेव भागवत कुठं राहतात? सावली म्हणते, दादा मी जे सांगते ना ते नीट ऐक. आता पोलीस घरात येतात आणि सगळ्या घराची झडती घेत असतात, पण पैसे मात्र कुठेही सापडत नाही. आता इन्स्पेक्टर सगदेव, कानू आणि एकनाथकडे येतात. पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.